नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक 56, बाणासुराला गाणपत्यपदाची प्राप्ती. श्री गणेशाय नमः. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, भगवान श्रीकृष्ण द्वारकेला गेल्यानंतर बाणासूर आपल्या अज्ञानाचे स्मरण करत मनोमन दुःख करू लागला. हात तोडले गेल्यामुळे त्याच्या अंगातून रक्तस्राव होत होता. त्याची अवस्था पाहून नंदीश्वर म्हणाला, बाणासुरा, तू दुःख करू नकोस. भगवान शिवजी भक्तवत्सल आणि भक्तांवर दया करणारे आहेत. तुझ्या बाबतीत जे काही घडले ते त्यांच्या इच्छेनेच घडले आहे असे समजून शोक करू नकोस. त्यांच्या ठाईच मन लावून त्यांची भक्ती करत राहा. नंदीचे बोलणे ऐकून बाणासुराला धीर आला. तो शिवजींच्या स्थानी गेला. गर्वरहित होऊन त्यांना नमस्कार केला. त्यांच्याबद्दल त्याच्या मनात शुद्ध भक्तिभाव आणि उत्कट प्रेम निर्माण झाले होते. शिवजींना पाहून तो रडू लागला. त्याने अनेक प्रकारे त्यांची स्तुती केली. त्यानंतर नानाविध हस्तमुद्रा, पदन्यास व मुखाभिनय यांचे प्रदर्शन करत तांडव नृत्य करू लागला. त्यावेळी त्याच्या अंगातून वाहणाऱ्या रक्तामुळे तेथील सर्व जमीन भिजून गेली, तरी त्याला त्याचे भान नव्हते. त्यामुळे नृत्य आणि गायन प्रिय असणारे भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. ते म्हणाले, बलिपुत्रा बाणासुरा, तुझे उत्कृष्ट नृत्य पाहून मी खरोखरच संतुष्ट झालो आहे. म्हणून तुझ्या मनात माझ्यापासून कडून काही वरदान मागण्याची इच्छा असेल तर अवश्य माग. ते ऐकून बाणासुराला गहिवरून आले. तो म्हणाला, महादेव, तुम्ही खरोखरच शरणागत वत्सल आहात, दीनबंधू आणि दयानिधी आहात, पूर्ण कृपावंत आहात. तुम्ही माझ्यावर प्रसन्न होऊन माझा सर्व गर्वच हरण केलात. त्याबद्दल मी तुमचा अत्यंत ऋणी आहे. हे प्रभो, तुम्ही साक्षात परब्रह्म आहात, परमात्मा आहात. तुम्ही सर्वव्यापी, अखिल विश्वाचे ईश्वर, विराट, सर्वांचे अंतर्यामी आणि सर्वांच्या पलीकडचे आहात. स्वर्गलोक हे तुमचे मस्तक आहे, पृथ्वी हे चरण आहेत, मेघ हे केस आहेत, तीन गुण हे तीन नेत्र आहेत, दिशा हे कान आहेत, अग्नी हे मुख आहे, इंद्र हा भुजा आहे, वृद्धी हे पोट आहे, आकाश हे नाभी आहे, औषधी वनस्पती हे रोम आहेत, धर्म हे हृदय आहे, चंद्र हा मन आहे, ब्रह्मदेव ही बुद्धी तर जल हे वीर्य आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्वात्मक महापुरुष आहात. तुमच्या मुखापासून ब्राह्मण, बाहूंपासून क्षत्रिय, मांड्यांपासून वैश्य आणि चरणांपासून शूद्र निर्माण झाले आहेत. हे महेश्वर, सर्व जीव मात्रांनी नित्य ज्यांची उपासना करावी असे एकमेव तुम्हीच आहात. तुमच्या भक्तीने मनुष्यांना मुक्ती मिळते. जे मनुष्य तुमच्याकडे दुर्लक्ष करून विषय लंपट होऊन राहतो तो अमृताचा त्याग करून जणू विषच भक्षण करतो.
तुमचे महात्म्य अपार आहे, अगाध आहे. म्हणूनच ब्रह्माजी, श्रीहरी, ऋषी, मुनी, महाज्ञानी, पंडित हे सर्व तुम्हाला शरण राहून तुमची भक्ती करतात. तुम्ही फार थोर आहात. तुम्हाला वारंवार नमस्कार करतो. हे महाप्रभू, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल आणि मला काही देऊ इच्छित असाल तर माझ्या जखमा भरून यावात. मला अक्षय गाणपत्यपद मिळावे. उषेचा पुत्र शोणितपुराचा राजा व्हावा. माझ्या मनातील दैत्यभाव नाहीसा व्हावा. देवांबद्दल आणि विशेषतः विष्णूबद्दल माझ्या मनात वैरभाव नसावा. मला तुमच्या निर्विकार भक्तीचा लाभ व्हावा. शिवभक्तांबद्दल माझ्या मनात अपार स्नेह असावा आणि माझ्या अंतःकरणात सर्व प्राणीमात्रांविषयी दया असावी, एवढीच विनम्र प्रार्थना आहे. आपले मनोगत व्यक्त करून बाणासूर हात जोडून विनम्रतेने उभा राहिला. त्याची अहंकाररहित शुद्ध मनोवस्था जाणून भगवान शिव अत्यंत प्रसन्न झाले. वत्सा, सर्व काही तुझ्या मनासारखे होईल असा आशीर्वाद देऊन ते अंतर्धान पावले. त्या वरदानाने बाणासूर कृतकृत्य झाला. त्याचे जन्माचे कल्याण झाले. शिवजींच्या गणांचा अधिपती होऊन तो प्रभूंची अहोरात्र सेवा करू लागला. अध्याय 56वा समाप्त.